नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक आली 180 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सेलू, आवक आली 1929 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7275 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आली 58 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7020 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आली 271 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जाता HR मध्यम स्टेपल, आवक आली 180 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.